महाविकास आघाडी सरकार असताना उद्धव ठाकरे यांना अडचणीत आणण्याचं काम वेळोवेळी करताना भारतीय जनता पक्षाने कोणतीही तारतम्य ठेवले नाही. त्यातच 40 आमदार 13 खासदारांना सोबत घेऊन संपूर्ण शिवसेना पक्षच फोडला. मात्र याच गोष्टी घडत असताना अनेक निर्णय बदलण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्यपालाकडून वेगवेगळे नियम बाह्य काम करण्यात आल्याचा आरोप महाविकास आघाडी सरकारने त्यावेळी केला होता. त्यातच जून 2020मध्ये महाविकास आघाडी सरकारने 12 आमदारांची नियुक्ती करण्यासाठी राज्यपालांना शिफारस केली होती. मात्र तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी ती नामंजूर केली. त्यानंतर ती यादी पुन्हा घेऊन हायकोर्टाच्या माध्यमातून पुढे जाण्याचं ठरलं. मात्र कोश्यारी यांनी त्यावरती कोणताच निर्णय घेतला नाही आणि ज्यानंतर सरकार बदलले तर ती नवीन यादी पुन्हा फडणवीस आणि शिंदे सरकारने पाठवली. त्यांच्या मनमर्जीतील आणि जवळच्या व्यक्तींची आमदार म्हणून शिफारस व्हावी अशी राज्यपालांकडे विनंती करण्यात आली आणि याच्याच विरोधात हायकोर्टाने आता निर्देश दिलेले आहेत. पुढील सुनावणी 1 ऑक्टोबर रोजी होणार असल्याने आणि तोपर्यंत या 12 आमदारांची नियुक्ती करण्यात येऊ नये असे स्पष्ट आदेश दिल्याने शिंदे आणि भारतीय जनता पक्षाला हा एक धक्का मानला जातोय. त्यांच्या जवळच्या लोकांना यामध्ये आमदार होता येणार नाही. ठाकरेंच्या बाबतीत अडवणूक करणाऱ्यांना आता तेच नियम आपल्या पायावरती पडताना दिसत आहेत आणि तेच नियमाच्या अडकून आता ही खेळी उघडी पडली आहे. धन्यवाद.